नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
सिद्धू समोर आला आता चक्क जयंतचा खरा चेहरा. तर तुम्ही पाहिलंच असेल की सिद्धू आता चक्क पुण्याला निघालेला असतो आणि सोबतच तो आनंदीला देखील आता तुम्ही बघसालच की पुढे हॉस्टेलला नेऊन सोडणार असतो. कारण की तुम्हाला माहीतच आहे की बिचाऱ्या आनंदीला त्या घरामध्ये राहायचं असतं, पण परिस्थितीच अशी समोर येते की त्याच्यामुळे तिला त्या घरातून बाहेर जावं लागत असतं. पण आता एकीकडे लक्ष्मी आणि श्रीनिवास यांची भेट घेण्यासाठी देखील सिद्धूला जायचं असतं, त्याच्यासाठी सिद्धू तिकडे जातो देखील. परंतु आता सिद्धूला सगळ्यात मोठं काम हेच असतं की जयंतला जाऊन भेटणं. कारण की तुम्हाला माहीतच असेल की जयंतने एवढा वेड्यासारखं करत असतं की तिथून संतोष देखील पळून गेलेला असतो. कारण की संतोषला देखील समजलेलं असतं की जयंतसोबत कोणी देखील राहू शकत नाही. कारण की हा जयंत एवढा भयानक माणूस आहे ना की याच्यासारखा भयानक माणूस कोणी देखील नसेल या जगामध्ये. कारण की स्वतःशीच काय बोलतो, काय काय कुटाणे करतो, हे सगळं संतोषला कळालेलं असतं. पण सिद्धूचा ह्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास नसतो. तर सिद्धू म्हणतो की मी स्वतः जातो आणि एकदा माझ्या डोळ्यांनी खात्री करून घेतो. तर आता तुम्ही पुढे बघसालच की भावनाला त्या घरामधून बाहेर न जाऊन देण्यासाठी तुम्ही बघता की रेणुका कशी ॲक्टिंग करते. पण रेणुकाच्या डोक्यामध्ये एकच प्लॅनिंग चालू असतो. कारण की रेणुका म्हणते की काही जरी झालं तरी सिद्धू आणि भावनांना खरं सांगितलं पाहिजे की त्यांच्या घरच्यांना नेमकं काय हवं आहे. तर त्यावेळेस मात्र आता सिद्धू आणि भावना दोघेजण देखील घराच्या बाहेर जातात. त्याच्यानंतर भावना घरामध्ये असते. त्यावेळेस मात्र रेणुका खरोखर काय हवं आहे ह्या घराला आणि ह्या कुटुंबाला हे सगळं काय आता आपल्या भावनासमोर सांगते. म्हणजेच आता गाडे पाटलांच्या घराला सिद्धू आणि भावनाकडून काय हवं असतं, त्यांच्या हक्काचं बाळ, हे सगळं रेणुका सांगते ना, त्यावेळेस मात्र हे सगळं ऐकून भावनाला धक्काच बसतो. कारण की सिद्धूला देखील माहीत असतं की आता त्याच्यासाठी जी आनंदी मुलगी आहे त्याची, पण आता रेणुका हे सगळं मान्य करत नसतं. रेणुका हे डायरेक्ट आता भावनाला सांगते आणि म्हणते की एक विचार कर भावना, कदाचित तुझ्याच पोटी जर तुमची जानू जन्माला आली तर अजूनच चांगलं होईल. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता भावनाच्या पायाखालची माती सरकते. कारण की भावनाला कळत नाही की आता नेमकं काय करावं. एकीकडे आनंदीला आपण स्वतःची मुलगी असल्यासारखं सांभाळत आहे, तर एकीकडे गाडेपाटलाचे लोक असा प्रेशर करत असतात की तुम्ही लवकरात लवकर आता तुम्ही स्वतःच्या बाळाचा विचार करावा. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर आता भावना देखील विचारात पडते. तर सिद्धूसमोर आता एवढं भयानक सत्य हेच उघडकीस येतं की सिद्धू ज्या क्षणी मात्र जयंतच्या घरी जातो त्यावेळेस मात्र सिद्धूला सगळ्यात भयानक एक गोष्ट सापडते. म्हणजेच त्या ठिकाणी जयंतचं जे घर असतं त्यामध्ये खूप साऱ्या भयानक गोष्टी लपवलेल्या असतात. ते सगळं सिद्धूला दिसतं. तर सिद्धू जयंतपाशी जातो, जयंतची काळजी देखील घेत असतो. पण तेवढ्यात सिद्धूला जयंतचा एक मित्र येतो आणि ते पत्र देऊन जातो. आणि तो मित्र दुसरा तिसरा कोणी नसतो, तो आपल्या जानूला भेटलेला असतो ना तोच असतो. आणि त्या पत्रामध्ये असं भयानक काय काय लिहिलेलं असतं हे सगळं आता सिद्धू वाचतो. कारण की सिद्धू त्याच्या अगोदर हे जयंत येण्याचा प्रयत्न देखील करतो, पण जयंत गाढ आणि झोपीमध्ये असतो. त्याच्यामुळे मात्र सिद्धू ठरवतो की आता काय जरी झालं तरी हे पत्रामध्ये काय आहे आणि एवढं महत्त्वाचं काय आहे असं का बोललं आहे, तर हे सगळं वाचून पाहिलंच पाहिजे.
तर सिद्धू ते पत्र तिथं ठेवणारच असतो. तर तेवढ्यात जयंत म्हणतो की सिद्धू काय आहे ते पत्र बघ जरा. तर त्यावेळेस मात्र सिद्धू ते पत्र वाचतो आणि सिद्धूच्या पायाखालची माती सरकते, कारण की त्या पत्रामध्ये सगळं काही लिहिलेलं असतं जे काही जानूला सांगितलेलं असतं ते, आणि त्यामध्ये हे देखील लिहिलं असतं की जानूने सुसाईड का केलं. तर आता हे सगळं वाचल्याच्या नंतर सिद्धूच्या पायाखालची जमीन सरकणं साहजिकच आहे. सिद्धू म्हणत असतो की आता काही जरी झालं तरी हा जयंत जेवढा दिसतोय एवढा साधासुद्धा नाही आहे, कारण की याच्याकडे खूप सारी माहिती आहे जानूबद्दल, पण ह्याने आत्तापर्यंत काही देखील आपल्याला सांगितलं नाही. म्हणजेच हा आपल्यापासून काहीतरी अशी भयानक गोष्ट लपवतोय जेणेकरून ती आपल्याला कधी देखील कळू नये म्हणून. तर सिद्धूला आता एवढी मोठी गोष्ट समजलेली असते की जयंतने जानूसोबत असं काहीतरी केलेलं आहे, त्याच्यामुळे जानू आत्तापर्यंत आपल्याला सापडलेली नाही आहे. तर एकीकडे तुम्ही बघतच असाल की विश्वाच्या घरच्यांनी जानूची चांगल्याच प्रकारे काळजी घेतलेली असते आणि जानू देखील आता त्यांच्या घरामध्ये चांगली सामील झालेली असते आणि स्वतःचं घर असल्यासारखं त्यांच्या घरामध्ये वावरत असते, राहत असते, कामं करू देखील लागत असते. पण आता पुढे भयानक ट्विस्ट हाच घडतो की सईची आणि जानूची समोरासमोर भेट होते, पण त्या घरामध्ये कोणाला माहीतच नसतं की हिचं नाव जानू आहे म्हणून, कारण की तिथे तनुजा नावाने ती राहत असते. ज्या क्षणी मात्र सई काम करण्यासाठी किचनमध्ये जात असते त्याच वेळेस मात्र सगळ्यांसमोर विश्वाची आई सांगते की अरे आत्ता तर आम्ही सगळी कामं उरकली, तू कशाला आली सई? तर त्यावेळेस मात्र सई म्हणते की एवढी फास्ट कामं तुम्ही एकट्याने कशी उरकली? तर त्यावेळेस मात्र विश्वाची आई सांगते की मी एकटीने नाही उरकली, कारण की माझ्या मदतीला आता चक्क आपली तनुजा आलेली आहे. तर हे सगळं पाहून तनुजाला की सईच्या पायाखालची माती सरकते, कारण की कदाचित सईने विश्वाच्या मोबाईलमध्ये कधीतरी जानूचा फोटो पाहिला असेल. तर त्यावेळेस मात्र तनुजा आणि सईला पाहताच तनुजा तिथून निघून जाते. तर सई म्हणते की हिला मी कुठेतरी पाहिलंय पण मला आठवत नाही आहे. तर विश्वाची आई हेच सांगत असते की तू तिला कुठेतरी पाहिला असेल, पण ही आता तू तिला ओळखत नसेल कदाचित, कारण की विश्वाच्या बाबांनीच तिला ह्या घरामध्ये घेऊन आलेलं आहे. जा, जास्त नको तिथं नको डोकं लावू सई, तू जा घरात आराम कर. तर हे सगळं सांगितल्याच्या नंतर सईला मात्र विचारच पडत असतो, कारण की सईला सारखा जानू आहे का नाही याचा टेन्शन आलेलं असतं. तर तनुजा देखील आता काही देखील तोंड उघडत नाही, कारण की तुम्हाला माहीतच आहे की तनुजा म्हणजेच आपल्या जानूला वाटत असतं की जर माझं सत्य यांना समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की आपल्या जानूने देखील कधी देखील आत्तापर्यंत सईला पाहिलेलं नसतं, त्याच्यामुळे जानूला माहीतच नसतं की ही सई आहे कोण. तर त्यावेळेस मात्र विश्वाची आई देखील ओळख करून देते की माझ्या मुलाची होणारी बायको आहे, पण ती देखील विश्वाचं नाव घेत नसते, त्याच्यामुळे जानूला देखील कळत नाही की ह्या मुलगा नेमका आहे कोण. तर त्याच्यामुळे आता अजूनपर्यंत तर जानूचं सत्य कोणासमोर आलेलं नसतं. पण मित्रांनो आता भयानक सत्य सिद्धूसमोर उघडकीस आलेलं असतं. तर एकीकडे तुम्ही बघतच असाल की वेंकीला आता पोलीस स्टेशनमधून बाहेर काढण्यासाठी संपत आणि त्यांच्या घरातील सगळेच लोक खूप काम करत असतात, कारण की तुम्हाला माहीतच आहे की जर सिद्धूला जर समजलं की वेंकीला पोलीस स्टेशनमध्ये आत टाकलं आहे त्या एका केसमध्ये तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ती केस म्हणजे अशी तशी भयानक नसते झालेली, कारण की याच्या पाठीमागे खूप मोठा भूतकाळ असतो, तुम्हाला माहीत नसेल कदाचित, पण आता सगळं काही सत्य आता भूतकाळातलं बाहेर आलेलं असतं. म्हणजेच मित्रांनो तुम्ही जे बघत आहे आपल्या आनंदीला तर ह्यांच्या घरामध्ये इकडून तिकडून वावरताना कदाचित तिचे आईबाबा तुम्हाला माहीत नसतील, खूप श्रीमंत असतात, पण सगळं काही ह्या श्रीकांतरावांचा पैसा हडपण्यात आलेला असतो आणि या सगळ्याच्या पाठीमागे खूप लोकांचा हात असतो. तर सिद्धूला देखील त्यावेळेस मात्र आनंदीच्या आईबाबांचा ॲक्सिडेंट झालेला असतो. त्यावेळेस मात्र सिद्धूला देखील हे सत्य माहीत असतं, पण सिद्धूला माहीत नसतं की ते आनंदीच्या आईबाबा आहेत म्हणून. पण सिद्धू त्या ठिकाणी मदतीला जात देखील असतो, पण सिद्धूला संपतने तिथे जाऊन दिलेला नसतो. पण आता एवढं सगळं झाल्याच्यानंतर सिद्धू आता पोलीस स्टेशनमध्ये गेलेला नसतो. पण आता पुढे तुम्ही बघसालच की आता संपत काही देखील झालं तरी म्हणतो की अधिराज तू जा आणि काही पण कर, पण एक अजून एक असा माणूस शोध की तो आपल्यामुळे पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये बसेल, नाहीतर आपला सिद्धू खूप मोठ्या जाळ्यात अडकू शकतो. पण बिचारा सिद्धूला माहीतच नसतं की हे सगळं त्याच्यामुळे चालू आहे म्हणून. तर सिद्धू म्हणत असतो की काही जरी झालं तरी आता मला सगळ्यात अगोदर ह्या जयंतचा पर्दाफाश केला पाहिजे, कारण की जयंतचा खरा चेहरा सिद्धूसमोर आलेला असतो. कारण की जयंत स्वतःसोबत बडबड करत असतो. जयंतबाबत खूप सारे पुरावे देखील सिद्धूला सापडतात. पण सिद्धू म्हणतो की ह्या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवणं कितपत योग्य राहील, कारण की हे जर सत्य मी भावनाला सांगितलं तर परत तिला खूप मोठं टेन्शन येईल. कारण की सगळ्यांच्या मनामध्ये जयंतची चांगली इमेज आहे आणि सगळ्यांना माहीत देखील आहे की जयंत चांगला होता. पण जर सगळ्यांना हेच कळालं की जयंत मात्र जयंतनेच हे सगळं असं केलेलं आहे तर काय होईल? तर सिद्धू हे सगळं आता लक्ष्मीला सांगायचा विचार करतो आणि तुम्ही पुढे बघसाल देखील की लक्ष्मीचा आता रौद्र अवतार तुमच्या सगळ्यांना पाहायला भेटेल. कारण की जानू गेली ही बातमी कळाल्याच्या नंतरच ती खचून गेली होती. पण ज्या क्षणी सिद्धू आता सगळं सत्य सांगतो की हे सगळं जयंतमुळे झालेलं आहे, त्यावेळेस मात्र लक्ष्मी तिचा खरा अवतार दाखवते. कारण की जयंतला वटणीवरती आणण्यासाठी तिला काही ना काही करावं लागतच असतं. कारण की ह्या जयंतला जर असा सोडला तर हा परत काही ना काही कुटाने नक्कीच करू शकतो. त्याच्यासाठी लक्ष्मी आता कडक पाऊल उचलणार आहे आणि सिद्धू देखील. तर पुढे काय घडतं हे पाहणं रंजक ठरेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया दररोज दुपारी 2 वाजता. बाय.